नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचं मतदान चार दिवसावर आलं आहे. वीस तारखेला मतदान आहे, नंतर तीन दिवसांनी निकाल आहे तेवीसला. म्हणजे पुढच्या आठवड्यात महाराष्ट्रात कोणाचं सरकार आहे हे स्पष्ट झालेलं असेल. कोणाचं सरकार, महायुतीचं की महाविकास आघाडीचं? प्रचंड गोंधळ आहे. म्हणजे एवढा गोंधळ महाराष्ट्राच्या राजकारणात कधी पाहिलेला नाही. म्हणजे आपल्याला डोळ्याने दिसत आहे युती आणि आघाडी यांच्यातला सामना आहे, यांच्यात टक्कर आहे वगैरे वगैरे. बातम्या तशाच येत आहेत की युती विरुद्ध आघाडी, यांच्यापैकी दोघांपैकी कोणात तरी एकाचं सरकार येईल, युती किंवा आघाडी. यापैकी दोघांना दोघांपैकी कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालं तर मग काही वांदा फारसा होणार नाही. स्पष्ट बहुमत मिळालं तर म्हणजे एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा ज्याला मिळतील त्यांचं सरकार. युतीचा दावा आहे की आम्हाला एकशे साठ जागा आम्ही घेऊ, म्हणजे स्पष्ट बहुमत या दोघांपैकी कोणालाही मिळालं तर त्यांचं सरकार येईल. मग मुख्यमंत्री वगैरे त्यांनी द्यायचं आहे. परंतु तशी परिस्थिती आहे का? कारण राजकारणाचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांचं आज त्यांचं मत असं आहे की कोणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही, त्रिशंकू अवस्था असेल. म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी तर बोलून दाखवलं आहे की कोणालाही बहुमत मिळणार नाही, त्रिशंकू विधानसभा असेल. त्याला कारण आहे की प्रचंड गोंधळ. म्हणजे महायुतीतले पक्ष महायुतीत असले तरी ते उद्या कुठं असतील हे काहीच सांगता येत नाही. किंवा महाविकास आघाडीतले उद्धव ठाकरे निकालानंतर कुठं असतील तेही सांगता येत नाही, कारण कारण प्रचंड गोंधळ. नंतर काय होईल निकालानंतर, निकाल असा निकाल जर असा त्रिशंकू असेल तर मग तर गोंधळ विचारू नका तुम्ही. परंतु स्पष्ट बहुमत जरी महाराष्ट्राने दिलं तर काही गाडी रुळावर धावताना दिसेल. पण तरी आघाडी म्हणा किंवा युती म्हणा, यांच्यातले घटक पक्ष जे आहेत ते किती एकत्र आहेत, किती घट्ट आहेत, हाही वादाचा विषय आहे. गेल्या निवडणुकीत महाराष्ट्राने जे पाहिलं, महाराष्ट्राने मतं एकाला दिली, म्हणजे भाजप शिवसेना युतीला दिली, शिवसेना युती वगैरे त्यांना बहुमत मिळालं. परंतु आपण पाहिलं की भलत्याचं सरकार आलंय, म्हणजे मतं आपण भाजप शिवसेनेला दिली, पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद पवार आणि काँग्रेस सत्तेत बसलेले दिसले. त्यामुळे निवडणुकीत ज्याला मतं मिळतात, ज्याला बहुमत मिळते त्याचं सरकार येते अशातला विषय नाही. गेल्या निवडणुकीत आपण पाहिलाय, या निवडणुकीत तेच व्हायचा धोका आहे. कारण निवडणुका आता साध्या सोपं राहिले नाही, राजकारण सोपं राहिलेलं नाही. यावेळची निकाल तर धक्कादायक राहणार आहे. साधे सोपे निकाल लागले तरी ते धक्कादायक करण्याची तयारी साऱ्यांनी चालवली आहे. याची सुरुवात पाच वर्षापूर्वी झाली आपल्याला. आपण पाहिलं मत कुणाला आणि सरकार कोणाचं. यावेळी त्याच्यापेक्षा जास्त गोंधळ आहे. म्हणायला महायुती आहे, महायुतीचा विचारधारा वगैरे वगैरे ते सर्वांना कल्पना आहे. भाजप हिंदू कार्ड चालवतोय, हिंदुत्वाचा नारा देतोय आणि त्याच्या विरोधात महाविकास आघाडीवाले एम फॅक्टर चालवत आहेत. एम फॅक्टर विरुद्ध धर्मयुद्ध. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी तर या निवडणुकीची तुलना, या निवडणुकीचं वर्णन धर्मयुद्ध, मतांसाठीचं धर्मयुद्ध असं म्हटलेलं आहे. परंतु हे किती लोकांना मान्य आहे? म्हणजे महा त्यांच्या महायुतीतल्याच अजितदादांना हे मान्य नाही. कारण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे गेल्या आठवड्यात महाराष्ट्रात प्रचार दौऱ्यावर होते. प्रचार सभामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, बटेंगे तो कटेंगे. त्यांचा इशारा तोच होता की बाबा म्हणजे हिंदूंनी हिंदूंचं ध्रुवीकरण, हिंदू मतांचं ध्रुवीकरण असा विचार योगी आदित्यनाथांनी मांडला, परंतु तो विचार अजितदादांना पसंत नाही. अजितदादांनी स्पष्ट सांगितलं की अजितदादा म्हणजे देवेंद्र फडणवीस हिंदू कार्ड चालवत आहेत, हिंदुत्वाचा एल्गार करतायत आणि इकडे अजितदादा म्हणतायत मी सेक्युलर आहे, मी सेक्युलर हिंदू आहे. याच्या पुढे जाऊन अजितदादांनी मुस्लिम फॅक्टर्सची जवळीक वाढवली आहे, ते दिसतंय आपल्याला. नवाब मलिकांना त्यांनी तिकीट दिलं आहे, नवाब मलिकांनाच नाही त्याच्या मुलीला सुद्धा तिकीट दिलं आहे. म्हणजे नवाब मलिक हा धिंगाणा घालून, नवाब मलिक म्हणजे अजितदादा, अजितदादा आपण मुस्लिमांची जवळीक वाढवून काय दाखवू पाहतायत? तुम्ही लिहून ठेवा, आज निकालानंतर अजितदादा कुठेही जाऊ शकतात. अजितदादांच्या राष्ट्रवादीला फार तर काय पाच पंचवीस जागा मिळतील, याच्या पुढे ते काय वाढणार नाहीत, पंचवीस जागामध्ये संपेल सर्व. परंतु हे जर त्रिशंकू जर अवस्था असेल तर या पंचवीस जागांनाही अजितदादांच्या जागांनाही अजितदादांच्या आमदारांनाही फार भयंकर महत्व आलेलं असेल. अजितदादा अतिशय महत्वाकांक्षी माणूस आहे, त्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यामुळे अजितदादा कुठेही जाऊ शकतात. महायुतीत आज जे दिसतंय की तीन घटक पक्ष आहेत, त्यातला एक अजितदादा आहे, तर अजितदादा कुठे जाऊ शकतात. आता दुसरे राहिले एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढतो आपण असं भाजपने मागे जाहीर केलं आहे आणि ते चालू आहे. म्हणजे त्याला कोणी अजून आव्हान दिलं नाही. म्हणजे हायकमांडही म्हणतंय की आपण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढतोय. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी अडीच वर्ष राज्य केलं, त्यांना आणखी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं जाईल. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे पूर्वी जे संबंध होते याच्या आधी, निवडणूक लागण्याआधी, तेवढे मधुर संबंध आज आहेत का याची चर्चा आहे की शिंदे आणि फडणवीस यांच्यात फाटला आहे की पूर्वीसारखे संबंध राहिलेले नाहीत. आणि ते सर्व सुरू सुरुवात झाली त्या राज ठाकरेंमुळे. राज ठाकरेंनी आपल्या मुलाला माहीम दादरमध्ये म्हणजे मुंबईमध्ये विधानसभा निवडणुकीला उभं केलं आहे, अमित ठाकरे. अमित ठाकरेच्या विरुद्ध एकनाथ शिंदेंनी उमेदवार दिला आहे सदा सरवणकर. देवेंद्र फडणवीसांची इच्छा होती की बाबा अमित ठाकरे पहिल्यांदाच उभे राहत आहेत, त्याच्या विरुद्ध आपण उमेदवार देऊ नये.
परंतु काय गैरसमज किंवा काय जे समज आहेत, एकनाथ शिंदेंनी उमेदवार दिला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने सदा सरवणकर तिथे माहीम दादरमध्ये, त्यामुळे राज ठाकरे दुखावले आहेत, डिस्टर्ब झाले आहेत. साहजिक आहे की आपला मुलगा पहिल्यांदा उभा राहतोय, त्याला एक भाजपवालेच विरोध करतायत. भाजप नाही तर भाजपचा मित्र पक्ष तो आहे, मुख्यमंत्री आहे तो, त्यांनीच आपल्या मुलाविरुद्ध उमेदवार दिला आहे, त्यामुळे राज ठाकरे डिस्टर्ब आहेत. आणि सध्या माहीमच्या तिरंगी लढतीत काही होऊ शकते. जसं तसं काही झालं तर मग ते राज ठाकरेंना मोठा धक्का असेल तो. एकनाथ शिंदेंना उलटा संशय आहे. एकनाथ शिंदेंना असा संशय आहे की राज ठाकरेंना पुढे करून भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस आपले उमेदवार टार्गेटवर घेत आहेत. म्हणजे राज ठाकरेचे उमेदवार जे मतं खातील, राज ठाकरेंनी आपले उमेदवार उभे केले आहेत, ते जे मतं खातील ते शिंदेचेच खातील आणि उद्धव ठाकरेंचेही खातील. परंतु त्यामुळे शिंदे अडचणीत येऊ शकतात. तर हे जे म्हणजे मुंबईच्या निवडणुका म्हणजे राज ठाकरेमुळे एकनाथ शिंदे विरुद्ध राज ठाकरे अशा होऊ घातल्या की काय असं वळण मिळत आहे, कारण राज ठाकरेंची एंट्री शिवसेना शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरेंचे उमेदवार मुंबईत किंवा महाराष्ट्रात आहेतच, त्यात राज ठाकरेंच्या एंट्रीमुळे प्रचंड वैचारिक गोंधळ सर्व झालेला आहे. तर राज ठाकरे कोणाची मतं खाणार आणि त्यामुळे कुणाला नुकसान होणार? राहिला प्रश्न उद्धव ठाकरेंचा. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत घटक पक्ष म्हणून निवडणुका लढवत आहेत. नंतर नव्वद काही पंच्याण्णव जागा आहेत त्यांच्या, काहीतरी नव्वद पंच्याण्णव जागावर लढतायत. त्यांनाही किती जागा मिळतील काय मिळतील हाही म्हणजे वादाचाच विषय आहे. परंतु उद्धव ठाकरे महत्वाकांक्षी आहेत. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा द्या असं त्या सुरुवातीपासून त्यांनी शरद पवारांकडे आग्रह धरला होता. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. राहुल गांधींनी त्यांना तसा शब्द दिला आहे अशी माहिती आहे. त्यामुळे आता निकालानंतर काय चित्र, कोणाला किती जागा मिळतात, काय बलाबल आहे. त्यामुळे जर जमत नसेल, भट्टी जमत नसेल तर उद्धव ठाकरे भाजपसोबत जाऊ शकतात. काय सध्या काही कोणाला काही विटाळ राहिलेलं नाही कोणी. त्यामुळे या निवडणुकीत निकालानंतर काही होऊ शकते. तुम्हाला तुम्ही पाहाल स्पष्ट निकाल म्हणजे महाराष्ट्राने स्पष्ट कौल दिला तरच काहीतरी महाराष्ट्र वाचू शकतो, अन्यथा महाराष्ट्रात प्रचंड सावळा गोंधळाची परिस्थिती तुम्हाला दिसेल. आणि म्हणूनच मतदार म्हणून साऱ्याच मतदारांना अतिशय जबाबदारीने, राष्ट्रीय भावनेने मतदान करण्याची आवश्यकता आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. वीस तारखेला जेव्हा मतदान केंद्रावर जाल तेव्हा अतिशय जबाबदारीने विवेकबुद्धी राखून प्रत्येक मतदाराने आपलं मत देणं देणं आवश्यक आहे. तुम्हाला कोणाला पाठवायचं आहे मुंबईत, त्याचा निकाल तुमच्या हाती आहे. कसा राहणार आहे निकाल, कॉमेंट करा. नमस्कार.